Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केंद्रीय पथकाने केली पूरग्रस्त भागाची पाहणी, केंद्र सरकारला अहवाल देणार. पूरबाधितांशी साधला संवाद, खासगाव आणि वागे गव्हाणला दिली भेट. जिल्ह्यात यंदाच्या खरीप हंगामात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात शेतपिकांचे, सार्वजनिक व खाजगी मालमत्तेचे नुकसान होऊन मनुष्य व पाळीव जनावरांची देखील जीवितहानी झाली आहे. या झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी बुधवार पाच नोव्हेंबर रोजी केंद्र सरकारच्या पथकाने ऊर्जा मंत्रालयाचे उपसंचालक करण सरीन यांच्या नेतृत्वात पाहणी केली. या पथकात वित्त मंत्रालयाचे उपसचिव कंदर्प पटेल, ग्रामीण विकास मंत्रालयाचे उपसचिव अभिषेक कुमार राज आणि जलशक्ती मंत्रालयाचे संचालक सत्येंद्र प्रताप सिंग यांचा समावेश होता. या दोन्ही गावांना पथकाच्या भेटीप्रसंगी जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा भूम उपविभागीय अधिकारी रेवेयाह डोंगरे, अप्पर जिल्हाधिकारी ज्योती पाटील, प्रभारी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी महादेव आसलकर, वीज वितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता श्री आडे, तहसीलदार मनीष काकडे, प्रभारी गटविकास अधिकारी मोहन राऊत यांची उपस्थिती होती. परांडा तालुक्यातील खासगाव व वागे गव्हाण या गावांना भेटी दिल्या. खासगाव येथे पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकरी दत्तात्रय सातपुते आणि प्रदीप शाह यांच्या शेतीची पाहणी केली. उल्फा नदीला आलेल्या पुरामुळे शेतीचे नुकसान झाल्याचे यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी पथकाला सांगितले. पथकाने उल्फा नदीच्या पुलावरून नदीपात्राची पाहणी केली. वागे गव्हाण येथील नुकसान झालेल्या शेतीची आणि घराची पाहणी केली. यावेळी समिती सदस्यांनी शेती, फळबागा, घरे, दुकाने तसेच सीना नदीच्या काठावरून पूरबाधित ग्रामस्थांकडून पूरपरिस्थितीची माहिती घेतली. परांडा येथील शासकीय विश्रामगृह येथे केंद्रीय पथकाने जिल्ह्यात अतिवृष्टी व पूरपरिस्थिती झालेल्या नुकसानीची व करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्याकडून घेतली. हे पथक जिल्ह्यातील नुकसानीचा अहवाल केंद्र सरकारला देणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओहळ, परांडा, धाराशिव.